ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. डोंबिवलीत काही दिवसांपूर्वी 4 वर्षाच्या मुलाचं अपहरण झालं होतं. या प्रकरणी एक धक्कादायक माहिती तपासादरम्यान समोर आली आहे. एका 17 वर्षीय मुलीने 4 वर्षाच्या मुलाचं अपहरण केलं होतं. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी अल्पवयीन मुलीला अवघ्या काही तासातच भिवंडी येथून ताब्यात घेतल्यानंतर तिची चौकशी केली असता तिने आरोपीने गारमेंट कंपनीमध्ये कामाला लावतो असं आमिष दाखवत तिला तिच्या आई आणि मावशीला या आरोपीने बांगलादेशातून डोंबिवलीत आणलं होतं. त्यानंतर इथे आल्यावर तिच्या आईला आणि मावशीला मुंबईत पाठवत तिला एकटीला घरात डांबून ठेवत तिला घरकाम करण्यास भाग पाडत होते. इतकंच नाही तर या मुलीची धनधांडग्याला एका रात्रीसाठी विक्री देखील केली. त्यानंतर तिला शरीर विक्री करण्यास भाग पाडलं. मागील 2 महिन्यांपासून ही अल्पवयीन मुलगी हे काम करत होती. इतकंच नव्हे तर सतीशने तिला स्वतःच्या घरात घरकामाला देखील जुंपलं होतं. दोघं मिळून तिच्यावर अत्याचार करत होते. तिला आई आणि मावशीला देखील भेटू देत नव्हता. यासाठी हे कृत्य केल्याची कबुली दिली. यानंतर पोलिसांनी अल्पवयीन मुलीच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करत सतीश रजक आणि सचिन रजक नावाच्या दोन्ही आरोपींना ताब्यात घेत पुढील तपास सुरू केलाय.
मानपाडा पोलीस ठाणे येथे 13 एप्रिल रोजी अपहरणाचा एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्या अपहरणाच्या गुन्ह्यामध्ये अशी तक्रार मिळाली की कामासाठी असलेली एक अल्पवयीन मुलगी घरातील बाळाला घेऊनच पसार झालेली आहे. असा गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही तात्काळ त्या बाळाचा शोध घेण्यासाठी त्या मुलीचा शोध घेऊ लागलो. आमची तपास पथकं त्याचा शोध घेत होती. त्या मुलीला आम्ही काही तासातच ताब्यात घेतलं. तर त्यावेळी तिच्याकडे चौकशी केल्यानंतर आम्हाला आणखीन धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तिच्याकडून आम्हाला असं कळलं की ती स्वतः पीडित असून तिला बांगलादेशामधून वेश्या व्यवसायासाठी तिची आई, मावशी यांच्यासह भारतात आणलेलं आहे आणि ती ज्या घरात कामास ठेवलेली होती त्या घरातील जो मुख्य पुरुष होता तो त्याचं नाव आहे सतीश रजक आणि त्याचा चुलत भाऊ यांनी त्या अल्पवयीन मुलीला वेगवेगळ्या ठिकाणी वेश्याव्यवसायासाठी पाठवलं होतं. तसेच तिच्यावरती स्वतः शारीरिक अत्याचार केले. म्हणून तिच्या तक्रारीवरून आम्ही त्या दोघांविरुद्ध पिटा ॲक्ट अन्वये आणि बलात्काराचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि ती पीडित मुलगी जी आहे तिला आम्ही शांतिसदन येथे सुरक्षेकामी ठेवलेला आहे. इतर आरोपींचा शोध घेण्यात येत असून यातील अपहृत जे बाळ होतं ते तिच्या आईच्या ताब्यात सुखरूप देण्यात आलेलं आहे.
तो
यातील जी पीडित मुलगी आहे तिच्याकडे केलेल्या चौकशीत अशी माहिती समोर आलेली आहे की बांगलादेशातील गरिबीचा कारणामुळं लोक भारतात नोकरी करण्यासाठी याची इच्छा असते. त्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन शक्यतो अल्पवयीन मुलींना गारमेंटच्या दुकानात नोकरी लावतो, ब्युटी पार्लरमध्ये नोकरी लावतो, अशा प्रकारचे चांगला पगार मिळेल असं आमिष दाखवून या मुलींना आणलं जातं. यातील मुलीला गारमेंटमध्ये नोकरीला लावतो, गारमेंट दुकानात, म्हणून त्यांना इथं आणण्यात आलं होतं. आणि तिला घरात कोंडल्यानंतर तिच्यावर अत्याचार करून तिचे सगळे बाहेर जाण्याचे मार्ग बंद केल्यामुळं त्या मुलींकडे, अल्पवयीन मुलींकडे कोणताही पर्याय राहत नाही. अशा परिस्थितीची ही केस समोर आलेली आहे.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.